बारामतीत रंगला तुतारीचा वाद, पराभव दिसत असल्यानेच महायुतीकडून रडीचा डाव, अमोल कोल्हेंचा घणाघात. बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये तुतारी चिन्हावरून नवा वाद उभा राहिलेला आहे. महाविकास आघाडीच्या उमेदवार सुप्रिया सुळे या तुतारी वाजवणारा माणूस म्हणून चिन्हावर निवडणूक लढवत आहेत. अशातच सोहेल शेख या अपक्ष उमेदवारालाही तुतारी हे चिन्ह दिल्याने राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाने आक्षेप घेतला. यावरूनच शिरूर लोकसभेचे उमेदवार अमोल कोल्हे यांनी या विरोधकांवर हल्लाबोल केलाय. बारामती लोकसभा मतदारसंघात सुप्रिया सुळे यांच्या विरोधात शरद पवार नावाचे अपक्ष उमेदवार रिंगणात आहेत. तसेच सोहेल शेख यांना तुतारी चिन्ह देण्यात आले. यावरून सुप्रिया सुळे यांना बारामती लोकसभा मतदारसंघात घेरण्याचा प्रयत्न केला जातोय असा आरोप राष्ट्रवादीने केला आहे. यावर बोलताना अमोल कोल्हे यांनी अजित पवारांसह महायुतीवर जोरदार टीका केली. महायुतीचे मी आभार मानतो, कारण त्यांनी आपला पराभव स्वीकारलाय. पराभव समोर दिसत असल्याने अशा प्रकारचे रडीचे डाव खेळले जात आहेत का असा प्रश्न मनात येईल, परंतु बारामतीचा मतदार सुज्ञ आहे, त्यामुळे ते तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हावर मत देतील. ज्यांना स्वतःच्या कर्तृत्वावर विश्वास नसतो त्यांना अशा कुबड्या घेण्याची गरज पडत नाही, असा टोला अमोल कोल्हे यांनी लगावलेला आहे. Bureau report, S B N Marathi, Baramati.